डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा पार पडली. उपसरपंच विजयराव मुरलीधर शेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली या ग्रामसभेचं आयोजन केलं गेलं. या ग्रामसभेत एक गाव एक वेस, गावच्या वेशीवर भगवा ध्वज उभारणं, सर्व अवैध धंद्यांवर कारवाई करणं, रेशन कार्ड धारकांना रेशन मिळणं, ग्रंथालय आणि अभ्यासिका सुरू करणं, एम I D सीमध्ये स्थानिक कामगारांना काम देणं, तसेच अनधिकृत नळ कनेक्शनवर कारवाई करणं, गावच्या रस्त्याच्या गोलमध्ये गायवासरू यांची प्रतिमा बसवणं अशा विविध विषयांवर चर्चा झाली. गावात सुरू असलेले अवैध धंदे यांच्यावर जोरदार गदारोळ झाला. या ग्रामसभेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला गेला.
योगेश मच्छिंद्र निकमचा अर्ज आहे सर्व अवैध धंदे बंद करण्याबाबतचा. आपण हा विषय घेतला आता, म्हणजे आधी दोन तीन जणांचा तोच अर्ज आहे. वडगाव गुप्ता येथील कायमचा रहिवासी आहे. मला आपल्या गावातील, ऐका प्रवीण, ऐक रे प्रवीण, आपल्या गावातील सर्व अवैध धंदे बंद करण्याबाबत उदाहरणार्थ मावा, मटका, बिंगो, दारू, हातभट्टी तसेच वडगाव गुप्ता स्मशानभूमीजवळील सागर बिअर शॉपी हे सर्व दुकाने आणि मंदिर परिसरातील अवैध धंदे लवकरात लवकर बंद करण्यात यावे, ही तुम्हाला नम्र विनंती आहे सभेला.
सगळ्यांना हे आपण पहिला विषय घातला, हे बंद करायचं ठरलेलं आहे. सगळ्यांनी याला साथ द्या. जर डिपार्टमेंटनी कारवाई नाही केली, हा याला कुठली परवानगी आपली नाहीये. ते नऊ नागापूर हद्दीत येतं बाबा. हा, वडगाव मधले जे हद्दीत आहे ते सगळ्यांनी साथ द्या, सगळे धंदे बंद करायचे. अवैध
ओ भाऊसाहेब, दोन मिनिट. हे धंदे बंद नसले होत तर वाईन शॉपला त्याला परमिशन द्या वडगावात.
नाही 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 आपण ते त्यांना कळू, आपण पोलीस स्टेशनला पत्र देऊ.
तुम्ही हे धंदे बंद करा, नाही तर परमिशन द्या यांना.
शंभर टक्के हे बंद करायचं प्र-, सगळ्यांनी प्रयत्न करा, साथ द्या, धंदे बंद करण्यात जातील.
आपल्या गावामध्ये असलेल्या अवैध धंद्यावर कारवाई करण्यात आलेल्या असतील आणि यापुढे आपण आता निवेदन द्या आणि जे जे असतील त्यांचे नाव वगैरे आपल्याला माहीत असतील नसतील ऐका ना,
ऐका साहेब, सगळं तुम्हाला माहिती आहे, सगळं माहिती आहे, सगळे हप्ते तुमच्याकडे चालू आहे. हप्ते जाते तर आम्ही काय नाव द्यायचं तुम्हाला? नाव सांगा तुम्ही.
तुम्ही ठराव घेतलाय ना, जे जे असेल ना तुम्ही एक मिनिट,
जे असतील ते. साहेब दोनच मिनिट, कोणी कोणाचे नाव सांगणार नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही बंद करणार आहे की नाही ते सांगा, नाही तर आम्ही चालू करू.
तुम्ही तुम्ही हा जो ठराव घेतलाय ना तो लेखी ठराव द्या, आम्ही शंभर टक्के कारवाई करू. ठीक आहे ना, आता तुम्ही घेतलाय म्हणताय ना, नाही दिला तरी आम्ही कारवाई करू. बरं ठीक आहे. तुम तुमचं कसं आहे आता, जे असेल ते असेल, शंभर टक्के आपण कारवाई करणार. ठीक आहे. का हे बघा आता
आता आहे का ना एक मिनिट. अहो आता ही ग्रामसभा संपली का दोन तासानंतर दुकान उघडतील. किती कारवाई होणार संध्याकाळी? जर कारवाई नाही झाली तर दोन तासांनी व्हिडिओ शूटिंग मी काढून घेऊन जातो. किती दुकानं चालू आहेत, होणार का कारवाई?
कसं हे बघा, आता कसं आहे, आता जे विषय झाला इथं आम्ही वरिष्ठांच्या कानावर घालणार आणि कारवाईला सुरुवात करणार. ते आता आम्ही हे सर्व गोष्टी वरिष्ठांच्या कानावर घालून कायदेशीर कारवाई करून घेऊ. ठीक आहे.
या ग्रामसभेवेळी एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस सहकारी यांनी गावात सुरू असलेले अवैध धंद्यांवर वरिष्ठांशी चर्चा करून ते हटवले जातील अशी ग्वाही दिली आहे.
आपल्या गावामध्ये.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Bhil समाज, पारधी, मातंग, महार आणि सर्व अठरा पगड जाती.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.